मित्रांनो, 22 एप्रिल रोजी एक भयंकर घटना घडली. दहशतवाद्यांनी काश्मीरमधील पहलगामच्या बैसरन घाटीमध्ये एक भ्याड हल्ला केला. या घटनेमुळे संपूर्ण देश हादरलाय. या हल्ल्यानंतर भारत सरकारने आपल्या हालचालींना वेग देत केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये 5 मोठे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये सिंधू जल करार रद्द करण्याचा महत्त्वाचा असा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. भारत आणि पाकिस्तानसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा हा सिंधू जल करार म्हणजेच Indus Water Treaty नेमका आहे तरी काय, काय आहे त्याचं महत्त्व आणि भारत सरकारच्या निर्णयामुळे त्याचा पाकिस्तानवरती काय परिणाम होणार आहे, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात speakersurabhi. भारत आणि पाकिस्तानमध्ये वाहणाऱ्या सिंधू नदी आणि सतलज, बियास, रावी, झेलम, चिनाब या नद्यांचे पाणी दोन्ही देशांना वाटून घेण्याच्या कराराला सिंधू जल करार असं म्हणतात. खरं तर स्वातंत्र्यानंतर 1948 साली भारताने आपल्या दोन प्रमुख कालव्यांचे पाणी थांबवलं होतं, ज्यामुळे पाकिस्तानी पंजाबमधील 17 लाख एकर जमीन पाण्यासाठी तहानलेली होती. या समस्येतून मार्ग काढण्यासाठी जागतिक बँकेने मध्यस्थी केली आणि सामायिक नद्यांचे व्यवस्थापन करण्यासाठी 9 वर्षांच्या वाटाघाटीनंतर भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयुब खान यांच्यामध्ये 19 सप्टेंबर 1960 रोजी हा करार करण्यात आला. या करारादरम्यानच दोन्ही देशांमध्ये कायमस्वरूपी सिंधू आयोगाची स्थापना करण्यात आली, ज्याची दरवर्षी बैठक होते. या बैठकांमध्ये सरकारच्या प्रतिनिधींशिवाय तंत्रज्ञ आणि इंजिनियर देखील सामील असतात. या बैठकी अत्यंत महत्त्वाच्या असतात, कारण यामध्ये पुराचे आकडे, योजनांचं विश्लेषण, पाण्याचा प्रवाह आणि पावसाची परिस्थिती यांसारख्या विषयांवर चर्चा होते. या करारानुसार भारत हा पूर्वेकडील बियास, सतलज आणि रावी या नद्यांचे पाणी वापरतो, तर पश्चिमेकडील सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचे पाणी पाकिस्तानला दिलं जातं. पण एकूण परिस्थिती पाहिली तर या 6 नद्यांच्या पाण्यापैकी फक्त 20% पाणी भारताला मिळतं आणि इतर 80% पाण्याचा वापर हा pakistan करतो. भारत आणि pakistan दरम्यान झालेल्या सर्व करारांपैकी सिंधू जल करार हा आतापर्यंतचा सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावशाली करार मानला जातो. या करारामुळे दोन्ही देशांना शेती, पिण्याचे पाणी आणि ऊर्जा निर्मितीसाठी स्थिरता मिळाली. या नद्यांच्या वाहत्या पाण्यापासून भारताला वीज निर्मितीचा अधिकार आहे. तसेच पूर्वेकडील नद्या म्हणजेच रावी, बियास आणि सतलज या नद्यांच्या या नद्यांवर भारत प्रकल्प वगैरे बांधू शकतो, ज्यावर pakistan आक्षेप घेऊ शकत नाही. तर pakistan 80% पाण्याचा वापर पिण्याचे पाणी, सिंचन आणि शेतीसाठी करतो. म्हणजेच पाकिस्तानची अर्थव्यवस्था आणि ग्रामीण उपजीविका या नद्यांच्या पाणी पुरवठ्यावर अवलंबून आहे. भारत आणि pakistan यांच्यातील 1965, 1971 आणि 1999च्या युद्धांदरम्यानही हा जो करार आहे तो अबाधित राहिला. तसं पाहिलं तर आधीच pakistan भूजलाची पातळी कमी होणं, शेतजमीन क्षारयुक्त होणं, पाणी साठवण्याची मर्यादित क्षमता यांसारख्या समस्यांचा सामना करतं. आणि आता या पहलगामच्या हल्ल्यानंतर भारताने सिंधू जल करार स्थगित करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे आता पाकिस्तानला पाण्याच्या एका एका घोटासाठी तरसावं लागणार आहे. कारण सिंधू, झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज या नद्यांच्या पाण्यावर पाकिस्तानची शेती आणि सिंचन अवलंबून आहे. तसेच पिण्यासाठी जे लागणारं पाणी आहे ते देखील या नद्यांच्या पाण्यावर अवलंबून आहे. कृषी क्षेत्र हे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेचा आणि ग्रामीण उपजीविकेचा एक महत्त्वाचा घटक आहे. देशातील पूर्ण उत्पन्नापैकी 23% योगदान हे कृषी क्षेत्राचं आहे आणि हे योगदान देशातील 68% ग्रामीण रहिवाशांना आधार देतं. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहात जर कोणताही अडथळा आला तर पाकिस्तानच्या कृषी क्षेत्रावर लक्षणीय परिणाम होईल, ज्यामुळे साहजिकच पाकिस्तानमध्ये अन्न टंचाई आणि आर्थिक अस्थिरता निर्माण होईल. पाकिस्तानच्या सर्व परिस्थितीचा विचार केला तर लक्षात येतं की भारत सरकारने घेतलेला निर्णय खरंच खूप मोठा आहे. तुम्हाला काय वाटतं, याचा भविष्यामध्ये काय परिणाम होऊ शकतो? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन विषयासह. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.